पावसाळा सुरू झाला की कोकणच्या सौंदर्यात आणखी भर पडते. कोकणाच्या सौंदर्यात भर टाकण्याचे काम गावातील सड्यावरच्या लाल काळ्या माळावर व डोंगरदऱ्यात फुलणारी रानफुले करतात. पावसाळ्यात कोकणाच्या सौंदर्यात प्रत्येक महिन्यात बदल होत असतो. पाऊस सुरू होण्यापूर्वी काळाकुट्ट दिसणारा कातळ पाऊस सुरू झाला की आपले रूप दिवसागणिक बदलतो. कोकणी माणसाला आणि कोकणातील येणाऱ्या पाहुण्यांना तो आपल्या प्रेमात पाडतो. पावसाळ्याच्या सुरुवातीस या सड्यावर हिरव्या रंगाची शाल निसर्गाने अंथरलेली असते. या माळरानावर विविध प्रकारच्या छोट्या वनस्पती दिसून येतात. पाऊस सरता सरता अर्थात श्रावणापासून या वनस्पतींना वेगवेगळी रंगीत फुले पाहायला मिळतात. या वनस्पतींचा जीवनकाल जास्त नसतो. काही महिनेच त्यांना येणारा बहर टिकून असतो. या रानफुलांमध्ये प्रामुख्याने फुलपात्री, सोनयाळी, सोनतळ, नागफणी, मंजिरी अशा विविध प्रकारच्या शेकडो फुले दिसून येतात. एकाच वेळी असंख्य फुले उमलल्याने फुलपाखरे आनंदाने बागडत असतात. या फुलांप्रमाणे या काळात गोप प्रकारच्या वनस्पतीसुद्धा कोकणात सड्यांवरती पाहायला मिळतात. निळ्या, पिवळ्या, गुलाबी अशा विविध रंगांची उधळण हिरव्या चादरीवर झाल्यासारखी भासते. कोकणातील गावातील जांभ्या काळ्या दगडाच्या सड्यावर ही फुले फुलून आपल्या अल्पायुष्य जीवनात कोकणाच्या सौंदर्यात आणखी भर घालतात. वनस्पतींमधील ही जैवविविधता अशीच वर्षानुवर्षे टिकून राहावी.